नमस्कार मित्रांनो, कोकणचा वैभवमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा झाला आहे. आता पावसाळ्यामध्ये काही लोक खुट्या वगैरे आंब्याला मारतात आणि आंब्याच्या बाटी सु बाटीच्यासुद्धा खुट्या तयार करतात. तर आपण आज खोडाला खुट्या मारतात, तर खुट्या कशा मारतात ते बघूया. हां, खुट्या मारण्याचे संजय पवार इथेच वरती खुट्या मारायच्या आहेत आपल्याला. बघू शकता इकडे समोर दिसतात ते संजय दा आहेत आणि तिकडे साफसफाई चालली आहे. आपल्या तिकडे खुट्या मारायच्या आहेत.
ढेसा आहेत बघ, हां ते असं उभं मार, म्हणजे असा तिरका उभा राहून, म्हणजे मला कात्या मारायला नाही.
त्या कलमाच्या खुट्या काढल्यात, कशा काढल्या तर नंतर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. दोन साईडने सोलून हे करायचं, म्हणजे धार करायची ना,
हम्म.
पहिला मातीनं करायचं.
हां,
आता हा मेन काढलं नाही,
आता मेन निघाला, ह्याच्यात काय पाणी जात नाही. पहिला माती कशी फाटली का पाणी जायचं, म्हणून तो वर प्लास्टिक नाही तर मग बारदान,
बरोबर.
त्यासाठी, नाही तर काही गरज नाही.
आणि कात्या ह्याच्यावर आता सपोर्टला फक्त बांधायचा.
हो, फक्त बांधायचं, तो आवला बस.
हा झाला.
काय कर, एक वीस रुपयाचा तो पंप येतो, स्प्रे बाटली हवी नाही मारतात, बस दोन तीन पिचकारी, एक बाटली आणली सगळ्यांना झाला का.
हां, स्प्रेवाला. हां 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 हां,
ऐकला बाटली काय तुला
समजलं समजलं. आंब्याचा खोड आहे ना, त्याची साल काढली जाते. हा सालच आहे ना तो.
पाहिजे ते.
हम्म. सफेद येईपर्यंत सालच असतं ना, वरचा ब्राऊन कलर दिसतोय तो.
ला मारायचे आहे तिकडे असं.
मग ती बांधायला भेटली पाहिजे.
हां, म्हणजे बांधायला एक म्हणजे एका ह्याच्यात कात्यामध्ये येणार ती पण असं.
हो बरोबर, त्या हिशोबानंच ते करायला लागतं.
हां, म्हणजे बचाव त्या काता पण वाचेल आणि सर्वच होईल. संजयदा खुट्या मारताय आणि इकडे ना गोपाल वा दुसरा खुट्या मारण्याचे झाप साफ झाड साफ करतायत. म्हणजे अवतीभोवती असणारी झाडे आहेत ना ती साफ करून, म्हणजे काटे निवडुंग करवंदीची जाळी आहेत ना ती साफ करून घेत आहे. ह्या सुद्धा आंब्याला आपला कुंटी मारायची. चला जाऊया परत संजय दादाकडे. बघूया या खुंट्या आहेत, आपण दुसऱ्या झाडातून आणले आहेत. आता त्याला दोन साईडने छिलायचे, तिला टोकदार बनवायचं आहे. एका साईडने छिलून झाले, परत आता दुसऱ्या साईडने छिलायचे. किती मारत खुट्या?
कलमा तरी चारशे.
हां, बाटी कलम ना चारशे.
हो बरोबर, चारशे.
आपण दोन तिथे हे केलेत म्हणून दोन खुंट खुंट्या सोलू सोलून घ्यायच्यात. तुम्ही वर्षभराचे विकता की कसं करून विकता? ह्याच्यातूनच एक वर्ष झाले की विकायचे.
हे एक वर्ष, एक वर्ष दोन वर्ष
मी आलो ना ते खुंट्याला भारी होते तुमच्याकडे.
कलमा ना गेली ना ती सगळी.
कलम बाटीची मारली ती सर्व गेली ना.
हो गेली सगळी.
ह्या दोन खुंट्या तयार आहेत,
तीन करतो एका दोन दोन एक तीन तीन.
एका झाडाला तीन मारणार आहेत. ऑप्शन असते, एका रशीमध्ये तीन बसतील. ऑप्शनला एक दोन तीनामध्ये दोन तरी कोणात जगणारच. आणि ह्यांच्या हातात मारल्या खुंट्या शंभर टक्के जगतात, अनुभव आहे. आमच्या गावामध्ये सर्वजण यांच्या हातूनच खुंट्या मारून घेतात. बघून काय वरच्या साईडला मेन लाव, म्हणजे पहिला वरून पाणी येतं मग वरच्या साईडला पाणी मेन लावायचं.
पाणी आत शिराय नको ना, पाणी नाही गेला पाहिजे.
हां हां, म्हणून पहिला वरच्या साईडने पॅक करून घ्यायचं. म्हणजे चीक भेटणार ह्या आतला भेटतो इथला.
हा चीक आहे ना या तीन मध्ये तो आतला भेट.
हां, तो चीक भेटतो.
पद्धतशीर मग थोड्या पण लवकर तो साल निघतो ना दादा, लगेच निघतो. तेव्हा निघाला का काय?
जरा चावारतोय तो फुटतोय. आंबा नाही ना बराबर.
हां हां, त्याच्यावर पण डिपेंड असतं. पुन्हा एकदा मेन टाकून जायचं घ्यायचं, म्हणजे एकामध्ये दोन लावल्या इथे.
दोन. हम्म.
बघ असं मेन एकदम पाणी आतमध्ये जायला नाही पाहिजे, क्लिअर भर दाबून घ्यायचा, कुठंच काय ठेवायचं नाही होल वगैरे. जशी दुनिया बदलत गेली तसं सर्व बदलत गेलं. पहिला प्लास्टिकने बारदाना पूर्ण बांधून घ्यायचे ना,
हम्म.
धागा किती बांधायचे तेव्हा गोल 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 गोल.
हो,
ह्याच्यामुळे फुल सेफ्टी, पाणी जाणारच नाही शंभर टक्के. चौकसवरती आहे. पाठीमागे बघू शकता खुंटी भरण्याचं काम चालू आहे. आणि हा आपला आहे काजूची बाग इकडे, हा इकडे काजू आहेत, हे
इथे दोन कर.
हे इकडे काजू आहेत. आणि काजूच्या झाडामध्ये होते ती आंब्याची झाडं होते ना, त्याला आपण कलमाची खुंटी करतोय. आणि ह्यासुद्धा कलमाला आपल्या आंब्याला कलमाची खुंटी करून घ्यायची. तत्पूर्वी तिथं दादा तो खुंटी मारतो त्या आंब्याला. बघा या खुंटीला मेन लावून झाला आहे, खुंटी लावून झाले. आता त्या खुंटीला मेन लावून झाला की आता कात्याने बांधून घेतोय. कात्याने बांधून घ्यायची पद्धत बघा कशी आहे.
खेच ही पहिली खेच, जाम खेच. ही तर वरून ये, हा वर ये. पहिली खेच ही तुझी खेच खेच खेच. ती सोडा, ती तिला हात घाल खालून. हं, ती सोडून टाका. खेच अशी
बांधायची पद्धत होता, एकाच्या एक खाली सरळ बांधून पट्टी टाईप बांधून घ्यायचं, खाली खाली ना दादा.
घे बाबा. हो, जोरात इथं.
तुम्ही आंब्याच्याच बांधता की दुसऱ्या पण खुट्या बांधता कसल्या?
आंबे
फक्त कलमाच्याच करता ना?
कराय काय सगळं.
नाही होती त्याच्यात काय एवढं भारी नाही.
आंब्यांना खुंट्या मारून झाल्यात तिथे पाठीमागे पाठीमागे मारून झाल्यानंतर इथे बघू शकता ते मारून झाल्यात खुंट्या आणि खाली तिकडे आहेत काजू. वरती तो झाड दिसतो तो काजूचं झाड आहे, छोटा झाड आहे, म्हणजे वाकलेलं झाड आहे.
आता पण जाते अर्ध येण्याचा बाजार आहे ना.
दीड वर्षापूर्वी इकडे काजू लावलेत, लागवत आपल्या ही साफसफाई करायची. हे पूर्ण गवत आलं आहे. एक दिवस आपण इथं साफसफाई करणार आहोत. हा काजू आहे इथे, हा काजूचं झाड आहे तिकडे, इथे पाच सहा काजू लावलेत नवीन. खुंटी काढायची असते. कलमाचा हा एक डेमो आहे. हा तर दादा कसं असतं ते दाखवतात आणि काय करायचं ते दाखवत आहेत आपल्याला. हे आपण वरचा भाग आहे तो घेतोय आणि पानं कशी कटिंग करायची ते दाखवत आहेत. हे बघा, हे बघा, ही खुंटी झाली तयार. दादाने हे पानं कटिंग करून ही खुंटी तयार केले. आणि इथे आहेत ना, इथं इथं हा डोळा हा दिसतो तो डोळा पाहिजे.
हा हा वरचा, हा वरचा, हा वरचा डोळा पाय.
ओके. आणि ह्या खुंटी आपण आणलाय, हा आपल्याला तुम्हाला डेमो काढून दाखवला.
हां, हे कोणत्या
ह्या ओरिजिनल खुंट्या आहेत.
हे हे ओरिजिनल कोणते?
हे एखाद्या मोठा कलम असतो त्या हापूस आंब्याचे ना,
हापूस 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 आंब्याचे, हापूस आंब्याचे.
हे आपण कुठे तिकडे जाऊन आणलेत सकाळी.
हा.
ह्यातल्याच खुंटी आपण इथे आपल्या तीन कलमाला मारलेत. मित्रांनो, हा खुंटी मारण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.